नमस्कार, मी सारिका, Vihangved recipe and vlog या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत कोणत्याही वाटपाशिवाय सुका जवळा घालून केलेली वांग बटाटा भाजी. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी गॅसवर एका पॅनमध्ये एक वाटी सुका जवळा घेतला आहे. जवळा 2 ते 3 मिनिटं परतून घेऊया. हा जवळा स्वच्छ साफ करून घेतला आहे. जवळा पूर्ण भाजायचा नाही आहे, फक्त गरम करायचा आहे. हे आपण फक्त जवळ्याचा जो उग्र वास असतो तो जाण्यासाठी करतोय. आता हा जवळा मी काढून घेते व 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. आता याच पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलंय. या तेलात एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे व नरम होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. कांदा आपला व्यवस्थित नरम झाला की त्यात आता मी 3 ते 4 कढीपत्त्याची पानं घालते व एक लहान टोमॅटो बारीक चिरून घालते. कांदा टोमॅटो परतून घेऊया. कांदा टोमॅटो आपला छान नरम झाला की आता यात अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालूया व व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आता यात अर्धा चमचा हळद, 1 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार थोडंसं मीठ घालूया व यातच बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया व हे आता व्यवस्थित मंद गॅसवर परतून घेऊया. आता यात 2 ते 3 चमचे मी पाणी घालणार आहे व 1 मिनिटभर याची वाफ काढून घेऊया, जेणेकरून मसाला व्यवस्थित आपला तयार होईल. अतिशय झटपट होणारी भाजी आहे ही. 1 मिनिट झालेला आहे. आता बघा मसाला छान तयार झाला आहे, रंगसुद्धा मस्त आला आहे. आता यात जो जवळा आपण धुवून घेतला होता तो घालून घेऊया. त्याचबरोबर इथे मी 2 वांगी घेतलेली आहेत व 1 बटाटा साल काढून फोडी करून घेतले, ती आपण यात घालूया व हे व्यवस्थित सर्व जिन्नस एकत्र करून घेऊया. तयार केलेला मसाला वांग बटाट्यांना व्यवस्थित लागला. आता यात गरजेनुसार पाणी घालूया.
आपल्याला भाजी कशी हवी आहे, सुकी की थोडी रस्सेवाली, त्याप्रमाणे आपण पाण्याचा वापर करायचा आहे. मी थोडी सुकी भाजी बनवणार आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं कमी पाणी घालते आहे. आता यावर झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवून घेऊया. 5 मिनिटं झालेली आहेत. 80% भाजी आपली शिजली गेली आहे. अजून 2 मिनिटं झाकण ठेवून मी छान शिजवून घेणार आहे. 2 मिनिटं झालेली आहेत. बघा भाजी छान तयार झाली आहे आपली. मस्त जसं मला सुकी हवी होती त्याप्रमाणे झालेली आहे. बटाटा चेक करूया. बटाटा सुद्धा व्यवस्थित शिजला गेलाय. तयार आहे आपली जवळा घालून केलेली वांग बटाटा भाजी. तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला आवडेल. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.